पोखर्णी पाथरी मार्गावरील भारसवाडाजवळ रविवारी एका चारचाकी आणि दुचाकीचा भीषण अपघात झाल्याची घटना रात्री 8:30 वाजेच्या सुमारास घडली. यात सोनपेठ येथे कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक जागीच ठार झाले. हा अपघात एवढा भीषण होता की चारचाकी वाहन जळून खाक झाले. यात प्रभाकर मारुतीराव गवारे, वय वर्ष 56, राहणार पाथरी असे अपघातात ठार झालेल्या पोलीस अधिकाऱ्याचे नाव आहे. गवारे हे सोनपेठ पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत होते. रविवारी रात्री ते परभणी येथून सोनपेठकडे दुचाकीने जात होते. दरम्यान भारसवाडा येथे समोरून येणाऱ्या चारचाकी क्रमांक MH 12 ML 4750 या वाहनाची समोरासमोर धडक झाली. वाहनाच्या धडकेनंतर गवारे हे बाजूला फेकले गेले. यात ते गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाले. दरम्यान काही वेळाने दोन्ही वाहनांना आग लागल्यामुळे त्या खाक झाल्या. चारचाकी वाहनातील प्रवासी आग लागण्याअगोदरच घटनास्थळावरून पसार झाले होते. घटनेची माहिती मिळताच दैठणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक BR Bandkhadke, Baliram Munde, Vitthal Kukde यांनी घटनास्थळी धाव घेत मयत पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर गवारे यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी परभणी येथील जिल्हा रुग्णालयात नेण्यात आल्याचे सांगितले. अपघात इतका भीषण होता की काही क्षणात दोन्हीही गाड्या जळून खाक झाल्या.